ओ भाऊ, इकडे या एक मिनिट. जरा डोळ्यात गेले, जरा पान टाका बरं हातावर जरा. थांबा थांबा थांबा, फोन आला, फोन आला. हॅलो हॅलो, अहो मला आलते पुरेवाले बघायला. हा, काय झालं माहिती का, ते पुरेवाले म्हणले तुला काळा दिसतोय. हा नाही राव, मी सगळे नटलो होतो, पावडर लावली, फेरन लावले लावली, सगळं लावलं, पण ते पुरेवाले मला म्हणले तू काळा दिसतोय. हा नाही जमलं राव. हा पण काय झालं माहिती का, अहो हा त्यांना मी म्हणलं मला पगार आहे 15,000 रुपये पगार आहे, 7,000 भाडं जाते, किराण्याला पैसे जाते 2-3 हजार, 1000 रुपये शिल्लक, 1000 रुपयामध्ये तुमची पोरगी राहू शकत नाही होय. हा नाही नाही नाही, कसं आहे माहिती का, केलं मी. हा एक मिनिट, एक मिनिट. अहो त्याचं कसं झालं माहिती का, ऐका, पोरगी लय सुंदर आहे, पोरगी लय सुंदर आहे हो, पण मला ना मी त्यांच्या पर पाया पडलो राव, तरी बी द्यायला तयार नाही. मी काय करू सांगा बरं. नाही नाही, ऍक्च्युली कसं आहे माहिती का, होणार होणार माझं लग्न, तुम्ही नका काळजी करू, होणार लग्न, तुम्हाला काय काळजी करायची. आता माझं वय फक्त 35 आहे, मला पोरगी देणार नाही तर काय कुणाला देणार. हा टाका बरं. हा नाही नाही, अहो काय माहिती का तुम्हाला, काय नाही ना. हॅलो हा, अहो ऐका ना, मला ती मोठी पोरगी जी आहे ना तिची लहान बहीण लय आवडली. हा लहान बहीण आवडली, होणार होणार म्हणले. ऐका ना, तुम्ही एक काम करा, त्यांना सांगा मला 1.5 लाख पगार आहे बरं. काय झालं, माझ्या तोंडातून चुकून 15,000 झाले. हा हा, नाही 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 नाही, 15,000 15,000 झाले चुकून. पण अहो कशाला तुम्ही काळजी करताय, मी तुम्हाला म्हणलं ना ते किती वेळा. नाही नाही नाही, हुंडा बिंडा नको मला, काय हुंड्याचं काय नाही एवढा विषय. हा हुंड्याचा नाही एवढा काय विषय, फक्त मला पोरगी पाहिजे हो. तुम्ही आहे ना, तुम्ही काय बी करा, तुम्ही काय बी करा, माझं लग्न करून द्या बाबा. काय मी तुमच्या पाया पडतो. पोरगी मिळणार नाही कुठं काय नाही, मी एवढी एक पोरगी भेटली लय भारी, पण आता काय आहे. हा थांबा एक मिनिट. नाही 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 नाही, मी मी त्यांना म्हणलंय मला हुंडा नको काय नको, पण मला पोरगी द्या. पण ते मला म्हणले तू भाड्यानं राहतोय, भाड्यानं राहतोय, तुला घर नाही, तुला शेती नाही, कशी पोरगी द्यायची. नाही राव नाही, तुमचं मी पाया पडतो, मला पोरगी द्या बरं. पोरगी द्या मला. हा नाही हो नाही, तुम्हाला खरं काय सांगतो मी, ऐका, मला पोरगी द्या. ही जर पोरगी मला नाही भेटली, मी आयुष्यात लग्न नाही करणार. मला मला पोरगी द्या. हा द्या. द्या. अहो द्या हो पोरगी. तुम्हाला काय मी सांगतो, पोरगी द्या. Hello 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 hello. ओ भाऊ, ओ ओ भाऊ, ओ भाऊ, ओ.